आणि कॅम्पेन कशी झाली असले तुमच्या कॉन्फिडन्स आहे तसं तरीन कॅम्पेन कशी करले पूर्ण बडे बरेचवलं आणि भारतीय जनता पार्टी आणि मोदीजी आणि शिपादनायक पार्टी बरेपीकी काम चाललंय दोणीकडे लीड असली दोणीकडे बहुमत आणि लीड असली आणि आमचं प्रयत्न की आमचे दोन्ही मतदार संघातले आणि चडणचड आम्ही भारतीय जनता पार्टी आणि मोदीजी जे नेतृत्व मतदार लोकांनी करते लोकांकडे गेले मोदी गोम्पनिंग काय खबर नाही पार्टी सांगतो पण आमचा प्रचार व्यवस्थित चालला कार्यकर्त्यांमधी उत्साह सगळं लोक जागृत आहात तुम्हीच पळता न ट्विटरचे सगळे घालतात सत्तरीन लोकांना खबर आहे की विकास कसं चालला विकास कसं जाता आणि पहिली बी सांगलेले ते मतपेटीतल्यानुचार कळत मोदीजी मतदान तरुण पिढी नवो वोटर उत्साहित जे डॉक्टर दिव्या राणेन काम केले असा परिय मतदारसंघात मुख्यमंत्रीचे सहकार्य आणि जे आयन काम केलं वाळपय मतदारसंघान हे दोन्ही आम्ही काम केला आणि जे केला, जे माध्यमातून जे, जे पैसो गोंय राज्यान आयिल्लो आसा त्याचा उपयोग कसं जाल्लो आसा आमच्या लोकांना कसं फायदा झाला आणि दोन्ही मुख्यमंत्री आमकां सहकार्य केला म्हणून हे करूंक पावले आणि श्रीपाद नायक एक बरो असो व्यक्तिमत्व आणि कितलेय वर्ष झाली तरी आमच्या सत्रीतल्या सदा ते बहुमतान लीड घेऊन आलेले असतात हे फावट म्हाका दिसता की तो लीड आम्ही फाटल्या इलेक्शन पेक्षा चढान चढ आम्ही लीड दिवपचो आमचं प्रयत्न चालू आहे साऊथ गोवा सर साऊथ गोवा ना खबर ना हा माझ्या मतदारसंघात सत्तरी पुरते सांगत मिटींग कसली असली ना ना सगळी निवडणुकीचं एक आढावा घेऊन दक्षिण आणि उत्तर गोयच्या दोन्ही सिटा पूर्ण आमी, आमी जिंकतात आम्ही पहिलीच म्हटला उत्तरेक आम्ही एक लाख मतांनी जिंकत आणि दक्षिणेक आम्ही साठ हजार मतांनी जिंकत जे आता ती मोदी गॅरंटी जो शब्द असा ती ही गॅरंटी घे आम्ही पूर्ण बहुमत आम्ही दोन्ही सेटी जिंकतले पीएम मोदी कॅम्पेनिंगा येतले म्हणून त्याचे बेगिनी डिस्कशन झालं ना येतले त्यांचा आसतो प्रवास असाच आणि तसं मागे हळूहळू टेम्पो वाढतो नी तर आणि एकंदर एक एकंदर ना एकंदर पार्टी म्हणून एक खंची तरी जाग्याचे एक प्रचंड जाहीर सभा एक खंची दक्षिणेक जाऊ जातली अजून ना डे काय डिसाईड जाऊ ना तसं तांचो चार्ट येतलो कोण नेते योपचे आसा ते येतले आणि त्याच्या नंतर ती जातली